हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर मी काल कामाला गेलो होतो. काल कामाला गेल्याच्या नंतर म्हणलं आज 2-4 दिवसांना कामाला गेलो नव्हतो, घरीच होतो मी. तर व्हिडिओ बी काढाय काय जमला नाही. म्हणलं काय कॉन्टेंट टाकावं आणि काय बोलावं काय कळलं नाही गेलं. मग म्हणलं उद्याच्याला कामाला जायचं आहे म्हणून काल गेलो होतो कामाला. काल कामाला गेल्याच्या नंतर मी म्हणलं आज व्हिडिओ काढावं. व्हिडिओ काढायला बी तिथं नुसता अंधार गुडूप असल्यामुळं व्हिडिओ बी काय काढाय नाही गेलं. तर मी काल कामाला गेलो होतो आणि आज घरी होतो. आज घरी का राहिलो होतो तर तुम्हाला त्याचं कारण बी सांगणार आहे मी व्हिडिओमध्ये. आणि काल काय काय खोटाना केला मी ते बी सांगणार आहे आज मी व्हिडिओमध्येच. म्हणजे सगळा व्हिडिओ संपूर्ण बघा तुम्ही, तुम्हाला कळेल मी काल तर काय खोटाना केला आणि आज काय झालं होतं. आज तर वेगळीच गोष्ट होती. आज त्याच्यामुळं घरी राहायला लागलो, कामाला गेलो नाही आज. काल गेलो होतो कामाला तर काल गुत्तेदार गेले होते गावाला. गावाला गेल्यामुळं आम्हाला 2 लेबर आणून दिले नाक्याहून आणि आम्ही दोघंजण मिस्त्री होतो कामाला. तर आम्हाला सांगितली होती 4 इंचीची भिंत अवघड होती, ती जरा 4 इंचीची बांधायला सांगितली होती आम्हाला. तर मग मी म्हणलं बांधूत म्हणलं. तर म्हणले दुपारपर्यंत ही भिंत कंप्लीट झाली पाहिजे म्हणले, आणि दुपारून पुन्हा दुसरं इकडलं करा म्हणले साईडला. तर ही दुसरं दुपारून आम्ही केलं होतं, मग तर ती काय अंधारातलं दिसलं नाही. मग तर ही 4 इंची भिंत आम्ही दुपार पोचतोर म्हणजे आम्हाला कंप्लीट करायची होती. तर आम्ही मटेरियल घेऊन ही लेबरलाही सांगितलं, सगळं मटेरियल फेटेरियल गोळा करून एका जाग्यावर घेतलं. तरी आम्हाला बार बार ही 4 इंची बांधायला मटेरियल कमी पडायला लागलं, विटा कमी पडायला लागल्या होत्या. तर विटा म्हणले इकडल्या साईडच्या घ्या म्हणले, तर जर काही कमी पडल्या तर विटा घ्या म्हणले साईडच्या. तर मग मी म्हणलं बरं बरं विटा मग आम्ही साईडच्या इकडल्या तिकडल्या घेऊन सगळे ही 4 इंची. अरे टिवटीवाले वरडायला लागल्या तिकडं इकडं ह्यांचे अंडे फिंडे दिलेले आहेत वाटतं, पिले फिले दे पिले आहेत काही की इकडं लय टिवटिवा ओरडत आता. त्याच्यामुळं मी म्हणलं आता इथं व्हिडिओ शूटिंग काढायला तर मी काहीतरी असा जुगाड लावून ठेवलं आहे, तुम्हाला मागायला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर इथं एवढी हवा सुटली आता, तर तुम्हाला हवाचा तेवढा आवाज यायचा नाही, फक्त हे टिवटिवा वरडायला आवाज यायला लागला असेल. तर मी काल काय काय काम केलं तुम्हाला दाखवतो. ही 4 इंची अशी बांधली पटकन आम्ही फास्टमध्ये 4 इंचीला. मग लेबरला सांगितलं होतं, त्यांना म्हणलं मामा म्हणलं पटपट आम्हाला इटा मटेरियल पुरवा म्हणले. तर मामा म्हणले हो म्हणले आम्ही पुरविता म्हणले, फक्त आमच्या मागं किरकिरी लावू नका, भनभनी लावू नका. मी म्हणलं नाही हवा, आज शांतीनं काम करा म्हणलं, शांतीनं तुम्हाला काय कोणी भनभन करणार नाही, किरकिरी करणार नाही. तर ती खेडेगावातले इथले खेडेगावाचे होते ती मामा, त्यानं म्हणले देता आम्ही मटेरियल पटपटा फास्ट. त्यानं मग मी मटेरियल दिलं, इटा बी राईट फेकले त्यानं वरी, मग मला माल बी पुरविला त्यानं राईटपैकी. मग आम्ही 4 इंची आम्ही अशी फास्टपैकी बांधाय चालू केली की पालक बांधल्या बांधल्या चालू केलं फास्टमध्ये बांधायला. मला व्हिडिओ शूटिंग काय काढायचं जमाना गेली. मी म्हणलं आता व्हिडिओ शूटिंग थोडीच काढावी म्हणलं, तरी पण मी काढली व्हिडिओ शूटिंग म्हणलं. ते आम्हाला दुपार पस्तोर 4 इंची कंप्लीट करायची होती. तर तिची लांबी होती नाही नाही म्हणलं तर 35 फूट लांबी असेल, म्हणजे 35ला थोडं कमी असेल.
35 नसेल माझा अंदाजा, 4 चाळ्या बसत्यात, 9 फुटाच्या 4 चाळ्या बसत्यात म्हणायचं. 9 4 चाळ्या बसल्यावर 9 चौक 36 होते, 9 चौक 36 आणि त्याच्यामधून एक एक दीड दीड फूट कटायला लागली. म्हणजे चाळी अशी चाळीवर चाळी बसती, त्याच्यामुळं अशी चाळीवर चाळी बसल्यामुळं एक दीड फूट कटत आहे. तर मग ती एक दीड दीड बी फूट कटलं तरी म्हणजे ते 30 फूट धरा ना आपण, 30 फूट लांबीला होती ना, हाईटला 4.5 फूट होती. मग तर अवघडीचं होतं, एक एक इट फेकावं लागत होती वरी. त्याच्यामुळं मग म्हणलं द्या माल, तर इटा बी राईट फेकल्या मामानं, मस्तपैकी इटा फेकल्या. मग माल ह्याला थापीनं असा घेऊन हे करायला गेला होता. मग मी टोपल्यानं टाकाय चालू केला माल ह्याच्यावर टोपल्यावरच. मग टोपल्यानं टाकला माल त्याच्यावर. मग पटोपट आम्ही दुपार पासतोर ही 4 इंची अशी ओढली. दुपार पासतोर पारच झाली. म्हणजे ही गुत्तेदार जर म्हणले होते आम्हाला दुपार पस्तोर तुम्हाला ही 4 इंची होती या, म्हणजे दुपार पस्तोर 1 वाजेस्तोर होईल असं वाटत होतं. तर मग ही 4 इंची आम्हाला कंप्लीट झाली बघा, पावणे एकला कंप्लीट झाली. पावणे एकला कंप्लीट झाल्याच्या नंतर मी म्हणलं आता इकडल्या साईडला आपण पालक बांधून, इकडल्या पालक बांधायला तिकडं अंधार गुडूप होता. दुपारून जेवण फिवण केलं आम्ही. दुपारून पुन्हा पालक बांधला, माल घालवायला लावला 1.5 पोत्याचा. मग 1.5 पोत्याचा माल लागला दुपार पस्तोर आम्हाला. दुपारून म्हणजे दुपारून 1.5 पोत्याचा माल लागला. माल लागल्याच्या नंतर पुन्हा मग 6 वाजायला गुत्तेदार आले. ती गुत्तेदार गेले होते परभणीला. परभणीला गेले, त्यांचं काहीतरी काम होतं, म्हणले आम्ही जाऊन येतो परभणीला. मग म्हणलं या जाऊन. ती 6 वाजता कंप्लीट आली तर आम्हाला पेमेंट बी सगळं 6 वाजता पुन्हा सुट्टी झाल्याच्या नंतर मग म्हणलं हातपाय धुवायले, कपडे फिपडे बदलले मी. मग सुट्टी झाली मला. सुट्टी झाल्याच्या नंतर पुन्हा खाली आला आम्ही. खाली आल्याच्या नंतर मग सगळे निघाला. मग पेमेंट आम्हाला सगळ्यांना दिलं त्यानं. पेमेंट केलं, माझे बी दिले पैसे, मला 1000 रुपये दिले. मला हजेरी याव काय 1000 रुपये हजेरी ह्याच्यावर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल या व्हिडिओमध्ये. तर मला बी दिलं पेमेंट, सगळ्याला पेमेंट दिलं. पुन्हा मग आम्ही घरी आलो. घरी आल्याच्या नंतर मला कळालं की आपल्या गल्लीतली लेडीज एक वारली आहे म्हणून. तर विचारलं मी कवा झालं आहे काय झालं आहे, तर 4 वाजता झालं म्हणले, ही लेडीज वारली म्हणले 4 वाजता. तर मग म्हणलं आता हो आज त्याच्यामुळं घरी होतो मी, आज सुट्टीवरच होतो. मग ही लेडीज 4 वाजता गेली होती, तर मग सगळ्या पाहुण्या रावळ्याला फोन फिनं लावले होते. ती पडून होते, त्यांच्यामुळंच पाहुणे रावळे अगोदर येऊ येऊ बघू बघू गेले होते. तर सगळे पाहुणे रावळे होते 2-4 दिवस, तर ते तसं काही झालं नाही. मग ते अचानकच आज काल 4 वाजता मी कामाला गेलो होतो, तर मला घरी आल्याच्या नंतर मला कळालं की निधन झालं आहे म्हणून ह्यांचं. तर मग ते आज संध्याकाळी लगेच पाहुणे रावळे सगळे बसले पुन्हा गाडीला. कुठं पुण्याला होते कोणी, कुठं कोणी कोण्या गावाहून खेड्यापाड्याहून सगळे पाहुणे रावळे हे आले होते. पुन्हा मग पाहुणे रावळे आल्याच्या नंतर ही त्यांची तयारी केली होती. सकाळून 10:30-11 वाजता ही मौत झाली.
तर मग आज एवढा कोटाना झाला माझ्यासोबत, मी आज घरीच होतो. मग म्हणलं ही व्हिडिओ आता यूट्यूबला टाकावं म्हणलं, कारण का तर नाही गेलो, मला बोलायचं बी कळलं नाही गेलं आहे माईक नसल्यामुळं. धन्यवाद मित्रांनो, लय मोठा व्हिडिओ व्हायला लागला आहे. तर thank you video बघितल्याबद्दल. मला सबस्क्राईब लाईक करा. Thank you video बघितल्याबद्दल. मी लय इकडे येऊन व्हिडिओ बनवतो या भयानक म्हणजे भयानक ठिकाणी.